तर मैत्रिणींनो, आज आहे 31 डिसेंबर, इंग्रजी कॅलेंडरमधला हा शेवटचा, महिन्यातला शेवटचा दिवस आणि वाजलेले आहेत 6:15. तर आज लवकरच 5:30 वाजता मी आले ऑफिसवरून. छान मस्त फ्रेश झाले आणि आज मी खरंच खूप आनंदी आहे की आज माझी मुलं 3-4 दिवस झाले गावाला गेली होती अलिबागला, तर आज ती येणार आहेत. तर म्हणून आज काहीतरी त्यांच्यासाठी स्पेशल म्हणून मी आज करणार आहे मोमोज. त्यांना माहिती नाही आहे की मम्मा काय करणार आहे. श्लोकला तर मी मगाशी फोन केला होता तेव्हाच म्हणाले की ये आज नाही तरी मंगळवार आहे ना, मस्त काहीतरी खिचडी भात करते म्हणून. तर काहीच बोलला नाही, तो गप्प बसला. तर म्हणून म्हटलं आज मंगळवार आहे, आज तर काय नॉनव्हेज नाही करू शकत, पण काहीतरी वेगळं मुलांसाठी, मुलं पण 3-4 दिवसांनी भेटणार आहेत, तर आज करूयात मोमोज. तर थोडं आधी चहा वगैरे घेते आणि नंतर लागते या तयारीला. तर तुम्ही आज काय आहे तुमच्याकडे स्पेशल, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर एकीकडे चहा बनतोय माझा आणि इथे एकीकडे मी तयारी चालू केलेली आहे. इथे काही सामानांची जमा, हे तर पीठ नव्हतं माझ्याकडे मैदा, मग तो आणला. कॉर्नफ्लॉवर वगैरे होतं, मिरच्या ह्या आधीच्याच घरी होत्या, कुठल्या आहेत माहिती नाही आहे, पण त्या मी घेतलेल्या आहेत. तर आणखीन आता चहा बनतोय तोपर्यंत तयारी करते. तर या सगळ्यांनी मस्त गरमागरम आल्याचा चहा आणि हे आपल्या अलिबागचे स्पेशल जिरा बटर आणि टोस्ट एन्जॉय करायला या सगळ्यांनी. तर चहा पिण्यात काय फारसा वेळ घालवलेला नाही आहे मी, कारण मला आता ही तयारी करायची आहे. एका साईडला मी इथे पाणी ठेवलेलं आहे, तर चटणी करणार आहे मी मोमोज बरोबर जी असते ती. त्यासाठी इथे टोमॅटो घेतलेले आहेत आणि लसूण आहे, लसूण साफ करून घेते पटकन. आणि काश्मीरी लाल मिरची जर तुमच्याकडे असेल तर छानच, पण माझ्याकडे ही कुठलीही मला नाव पण माहिती नाही आहे खरं तर, पण ही मिरची आहे तर मी ही यूज करणार आहे.
ते टोमॅटो धुवून घेते. टोमॅटो धुवून झालेले आहेत. तर ज्याप्रमाणे इंग्रजी कॅलेंडरची सुरुवात जानेवारी महिन्यात होते, त्याचप्रमाणे आपल्या नववर्षाची सुरुवात ही चैत्र या महिन्यापासून होते. म्हणजे गुढीपाडव्यापासून आपल्या मराठी नववर्षाची खरं तर सुरुवात होते. एक हाताने लसूण साफ करते, कारण एक हातात मोबाईल पकडलेला आहे मी. तर आज 31 डिसेंबर आहे. तर हा 31 डिसेंबर हा खरंच म्हणजे सेलिब्रेट करायला पाहिजे किंवा आपण तो एन्जॉय करायला पाहिजे. तर आपला गुढीपाडवा हा आपला जो मराठी नववर्ष आहे तो आपण साजरा करायला पाहिजे खरं तर. आणि 31 डिसेंबरला लोक नॉनव्हेज वगैरे करतात काही ठिकाणी, पण अर्थात आम्ही तर आज मंगळवार आहे तर नॉनव्हेज नाहीच. पण गुढीपाडव्याला मस्त श्रीखंडपुरी, पुरणपोळी असा बेत झाला पाहिजे, हो की नाही? सात्विक जेवण, मस्त सात्विक जेवण असलं पाहिजे. 31 डिसेंबरला दूर कुठेतरी फॅमिलीसोबत आपण डिनरला जातो, असं वाटतं की बाहेर कुठेतरी जाऊन जेवावं. पण तेच गुढीपाडव्याला असं वाटतं की सगळ्यांनी आपण एकत्र मिळून घरी छान जे जेवण केलेलं आहे आपण, तर त्याचा आनंद घ्यावा. खरं तर 31 डिसेंबर आणि गुढीपाडवा यात खरंच खूप फरक आहे. आपण 31 डिसेंबरला आता काही ठिकाणी बघतो, रिसॉर्टमध्ये, मॉलमध्ये, रस्त्यावर किती गोंगाट वगैरे असतो ना. पण ते जर गुढीपाडव्याला आपण छान घरामध्ये मंत्रोच्चार असलेली गाणी वगैरे लावतो खरं तर. आणि 31stला सगळेजण तुम्ही बघाल हँडशेक करत फिरत असतात, happy new year, happy new year करत. तेच गुढीपाडव्याला आपण सगळ्यांना नमस्कार करतो वडीलधाऱ्यांना आणि नवीन वर्षाच्या, मराठी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. तर हा असा फरक आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळेच 31st हा सेलिब्रेट करा आणि आपलं मराठी नववर्ष गुढीपाडवा हा साजरा करा असं माझं तरी मला असं वाटतं. म्हणजे तर इथे लसूण सोलायचं माझं काम थोडंफार संपत आलेलं आहे. आणि कसं आहे ना की आता आपण सगळे आपले जे व्यवहार आहेत तसं बघायला गेलं तर इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे असतात. जसं आपण आता काम करतो तर आपल्याला जो पगार मिळतो, वेतन जो मिळतो, तर तो हा इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे असतो. त्याच्यानंतर सुट्ट्या ज्या आपल्याला असतात तर त्याही इंग्रजी कॅलेंडरप्रमाणेच असतात. आपण कुठे जायचं यायचं, बुकिंग रेल्वेचं, बसचं जे काही करायचं असतं तर ते सुद्धा इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे असतं. म्हणजे तसं बघायला गेलं तर 31st म्हणजे जे आहे हे हा व्यावहारिक व्यापारी म्हणू शकतो आपण की त्याचं तसं आहे, एक उद्देश असू शकतो. पण गुढीपाडवा हे तर आपलं हिंदू धर्माचं एक सण जो आहे, जो आपण खरंच खूप छान मंगलमयतेने साजरा करतो. अगदी पारंपरिक छान पोशाख घालतो. तेच आता आपल्याला 31stला कोण दिसेल काय अशा पारंपरिक पोशाखामध्ये, तर नाही दिसणार. तर असा फरक आहे, पण त्यामध्ये आपण समतोल साधायचा असतो की याच्यातून आपल्याला चांगलं काय घ्यायचं आहे, तर प्रत्येक ह्याच्यातून आपण चांगलं घेण्याचा प्रयत्न करायचा. तर इथे लसूण साफ करून झालेला आहे. टोमॅटोचे मी अर्धे भाग केलेले आहेत. मिरची ही कशी तिखट असेल याचा मला अंदाज नाही आहे खरं तर, त्याच्यामुळे मी ही थोडीच घेतलेली आहे. आणि हे मी आता सगळं हे जे गरम पाणी केलेलं आहे त्याच्यामध्ये घालणार आहे. मिरची अशी दिसतानाच खूप तिखट वाटते म्हणून मी कमी घातली आहे खरं तर. आणि आता मी येताना दुकानात विचारलं तर त्यांच्याकडे काश्मीरी लाल मिरची नव्हती, म्हणून मग घरामध्ये आता मी पाहिली तर ही अवेलेबल होती म्हणून मी ती घेतलेली आहे. भाज्या अगदी मला बारीक चिरून घ्यायच्या आहेत, म्हणून मी ह्याच्यामध्ये बारीक करून घेणार आहे. हे बघा, ह्याच्यात छान बारीक होतं, तर हे असं बारीक करून घेते. इथे मी एक अख्ख्या कोबीपैकी अर्धाच घेतलेला आहे, तरी बरीच झालेली आहे ती बारीक कट करून. आणि गाजर पण मी इथे जास्त घेते, कारण मुलं भाज्या खातात नाही असं नाही, पण कमी खातात, म्हणजे जास्त असं खात नाहीत आवडीने. मग एका आईला कसं वाटतं ना की माझ्या मुलाने सगळ्या म्हणजे ज्या त्यांना आता हे गाजर तर डोळ्यांसाठी किती चांगलं आहे, पण शतायू श्लोक नाही खायला मागत जास्त. मग काही ना काही करून कुठल्या ना कुठल्या स्वरूपात त्यांच्या पोटामध्ये <laughs> गेलं पाहिजे असं एका आईचा उद्देश असतो खरं तर. म्हणून जास्तीत जास्त हे गाजर पण मी 2-3 घेतलेले आहेत ह्याच्यात, तर ते घालणार आहे. फरसबी ती पण आहे थोडी, तर ती पण मी घालेन. इथे हे चटणीसाठी जे टोमॅटो वगैरे मी ठेवले होते ते छान शिजलेले आहेत. इथे मी 4-5 लसणाच्या पाकळ्या, 3-4 हिरव्या मिरच्या आणि आल्याचं छोटा असा 2-3 असे तुकडे घेतलेले आहेत, ते पण मी असे छान बारीक करून घेणार आहे ह्याच्यासारखंच. फरसबीचे पण असे बारीक तुकडे करून घेतलेत, ते पण ह्याच्यात बारीक करून घेते मी एकदम. चटणीसाठीचं साहित्य टोमॅटो, मिरची, लसूण जे मी पाण्यात शिजून घेतलं होतं ते छान टोमॅटोची साल वगैरे काढून मी आता छान बारीक करून घेते मिक्सरमधून. आता यात थोडं मीठ पण घालते मी, थोडं मीठ आणि किंचितशी साखर घातलेली आहे. तर छानशी मोमोजची चटणी तयार झालेली आहे. पण तुम्हाला एक दाखवू का की चटणी वाटताना इथे काय झालं, हे सगळं उडालेलं आहे इथे. तर सूप हे वाटताना थोडीशी काळजी घ्या, इथे सगळं ड्रेसवर वगैरे उडालेलं आहे. तर ही अशी कामं वाढत असतात एक एक. ठीक आहे. इथे कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे आणि थोडं पाणी घालून ठेवणार आहे ह्याच्यात, स्लरी बनवून घेते. इथे कॉर्नफ्लोअरची स्लरी बनवून घेतलेली आहे आणि ही जी चटणी आहे ती मी कढईमध्ये घालून ह्याच्यात थोडंसं कॉर्नफ्लॉवर घालून मिक्स करून घेणार आहे. तर मगाच्याच कढईमध्ये मी ही चटणी घालते आहे. स्लरी घातल्यानंतर ह्याला एक थोडंसं वेगळं स्ट्रक्चर येतं. ही थोडीशी कॉर्नफ्लॉवरची स्लरी मी घालते याच्यात पाणी आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बाहेर आपल्याला मोमोज बरोबर जी चटणी देतात ती अशीच काहीशी असते, पण त्याच्यात कलर घातलेला असतो खरं तर, म्हणून ती एकदम अशी लाल लाल भडक अशी छान वाटते. आणि खरं तर माझ्याकडे काश्मीरी मिरची नव्हती, तर ती यूज केली तरी छान कलर येतो खरं तर. पण कसं आहे ना की हल्ली आर्टिफिशियल जे कलर असतात ते लोकांना जास्त आकर्षित करतात. तर तसं आहे. हे शिजवताना जे पाणी होतं ते सुद्धा मी थोडंसं घालते याच्यात.
कारण की कॉर्नफ्लॉवरमुळे थोडंसं दाटपणा येतो चटणीला. थोडीशी किंचितशी मिरची पावडर घालते, लाल मिरची पावडर. तर ही छानशी अशी आपली चटणी रेडी झालेली आहे मोमोजसोबत खाण्याची. ते मी अंदाजानेच पीठ घेतलेलं आहे, म्हणजे तुम्ही किती मोमोज करणार आहात त्याच्यावर डिपेंड आहे. तर हे पीठ मी काही तेल, मीठ वगैरे न घालता साधंसंच आपलं मळून घेणार आहे, पण घट्ट मळून घ्यायचं आहे हे पीठ. आणि नंतर मग त्याला असं थोडंसं पाणी हे करून सॉफ्ट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे पीठ मी मळून घेते आणि दाखवते तुम्हाला. तर इथे पीठ पण माझं छान तयार करून झालेलं आहे आणि ते छान आपल्याला झाकून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण भाजी करूयात. तर मैत्रिणींनो, ह्या अशा वेगवेगळ्या पदार्थांबरोबरच ह्या एक्स्ट्रा कामाची पण तयारी ठेवा, कारण जेवढं एक्स्ट्रा आपण काही बनवतो तेवढीच एक्स्ट्राची भांडी होतात. तर पटापट तोपर्यंत माझी कढई इथे तापती आहे, तोपर्यंत इथे मी भांडी घासून घेते. हे माझी इथे घासून झालेली आहेत. तर पुन्हा येऊया आपण इथे आपल्या सारणाकडे. आपल्याला मोमोजसाठी जे आपण सारण बनवणार आहोत तर त्याची तयारी करूया. तर इथे बघा, मी बारीक कोबी किसून घेतलेला आहे. ही आहे लसूण, मिरची आणि आलं, हे पण बारीक करून घेतलं आहे. गाजर, फरसबी, तर अशा भाज्या मी घेतलेल्या आहेत. तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही घेऊ शकता याच्यामध्ये. कढई छान तापलेली आहे, तर इथे मी घालते तूप. तर या तुपात आपण घालणार आहोत जे मगाशी वाटून घेतलेलं आहे, लसूण, आलं आणि मिरची बारीक करून घेतलेली आहे, वाटून नाही, बारीक केले. गॅस थोडा मीडियम टू हाय आपल्याला करायचा आहे. आता एक एक करून सगळ्या भाज्या आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आधी तर मी कोबी घातलेली आहे. गॅस आता थोडा बारीक केला आहे. आता गाजर आणि फरसबी घालून घेते. आता ना गाजर आणि फरसबीसुद्धा घालून घेते यामध्ये.
गाजर फरसबी पण घालून घेतलं आहे. चवीनुसार मीठ घालूया. थोडी मिरी पावडर मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे, तर ती पण घालते आणि छान मिक्स करून घेऊया. गॅस थोडा फास्ट ठेवूया. मगाशी जे कॉर्नफ्लॉवरचं पाणी केलं होतं तर ते घालणार आहोत, अगदी एखाद चमचा, आणि छान मिक्स करून घेणार आहोत. त्याच्याने काय होईल की एक असं बाइंडिंग तयार होईल, एक संदपणा येईल. जे असं सरभरीत जे झालेलं असतं ना, तर ते एकत्र थोडंसं यायला मदत होते. तर इथे मोमोजचं सारण तयार झालेलं आहे. इथे चाळणीला ना मी तेल लावून घेतलं आहे आणि आता ह्या मैदा जो आहे त्याच्या छान चपात्या लाटणार आहे आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून मग मोमोज करणार आहोत आपण. मोमोजसाठी आपण या चपाती किंवा पोळी जी लाटणार आहोत ना, त्यासाठी आधी पुन्हा एकदा पीठ छान आपल्याला मळून घ्यायचं आहे. याने काय होईल तर आपले मोमोज छान पांढरे शुभ्र आणि मस्त दिसतील. साधारण चपातीला कसे आपण गोळे करतो ना, तसे गोळे करून घ्यायचे आहे आणि पातळसर चपाती लाटून घेऊया. साधारण चपाती लाटतो तशी चपाती मी लाटलेली आहे आणि याला पुऱ्या कशा आपण करतो ना तशा करून घ्यायचं. हे असं काहीच श्लोक पण आमचा आलेला आहे. मस्त आपले मोमोज तयार झालेले आहेत. श्लोक या मोमोज.
Thank you.
हे घ्या मोमोज.
काय मोमोज?
हां, तायू मोमोज.
Thank you.
कसे आले शतू?
एक दिवशी वडापाव.